शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्य गृहमंत्री अनिल देशमुख साहेब, महाराष्ट्र राज्याच्या महिला अध्यक्षा रोहिणीताई खडसे, युवक अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे महबूबभाई शेख, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण वाटचाल करतोय ते आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे आमदार अशोक बापू पवार, जिल्हाध्यक्ष ज्येष्ठ मार्गदर्शक जन्म बापू शेवाळे, महिला अध्यक्ष भारतीताई शेवाळे, युवक अध्यक्ष जिल्हाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, स्टेजवर ज्यांनी मार्गदर्शन केलं ते माजी आमदार बाळासाहेब दांगट, मंगेश शेठ आमले, किशोर शेठ दांगट, ज्येष्ठ मार्गदर्शक अनिल तात्या मेयर, अनंतराव चौगुले, तुषारभाऊ थोरात, अशोक शेठ घोलप, राजश्रीताई बोरकर, शरदराव लेंडे, अंकुश शेठ आमले, मोहित शेठ ढमाले, सूरजभाऊ वाजगे, सुरेखाताई वेटेकर, बाजीराव शेठ ढोले, वल्लभ शेळके सर, त्याचबरोबर अर्चनाताई, अशोकदादा घोलप, सुरेखाताई मुंडे, उपस्थित असलेले लेण्याद्री देवस्थानचे सर्व विश्वस्त अध्यक्ष, आजी माजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार मित्र, विशेषतः आज आदिवासी दिन आहे. मी जागतिक आदिवासी दिन नागपंचमीच्या आपल्या सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं या शिवजन्मभूमीमधून आपल्या या शिवराज्य यात्रेची जी सुरुवात होती त्याचा खरं तर आपल्या जुन्नरकरांना या ठिकाणी अभिमान आहे. सातत्याने या जुन्नर तालुक्यातील या महाराष्ट्रामध्ये आपण पाहत आलेला आहे. खरं तर गेले 10 वर्षापासून आपल्या शेतकऱ्यांची परिस्थिती ही आपण डोळ्यांनी पाहिलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये जे काही हे राजकारण चाललेलं आहे ते तुम्हाला, आम्हाला आणि कोणाला आपल्याला पटलेलं नाही. ह्या फोडाफोडीच्या राजकारणापासून खरं तर ह्या राजकारणाचा चिखलफेक झाला हे आपल्या सगळ्यांना या निमित्तानं या ठिकाणी निदर्शनास येतं. आज अनेक शेतकऱ्यांनी ह्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी आत्महत्या केल्या. शेतीचा बाजारभाव असेल, शेतीला उचल नसेल, शेतीचा बाजारभाव नसल्यामुळं शेतकरी झालेला कर्जबाजारी आणि त्या कर्जबाजारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी केले आत्महत्या आणि त्यातल्या त्यात जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांनी केलेली आत्महत्या ही कुठंतरी आमच्या काळजाला कुठंतरी एक काळजाला छेद करणारी गोष्ट ही आमच्या जुन्नर घडती. याच्यासारखी निंदनीय खरं तर परिस्थिती या ठिकाणी नाही. आज पाऊस जरी चांगला असला तरी पण पाण्याच्या निमित्तानं अनेक भागामध्ये आमचे पाण्याचे प्रश्न त्या ठिकाणी अजूनही प्रलंबित आहे. सातत्याने खासदार साहेब त्याचा पाठपुरावा करतात. बिबट्याचा प्रश्न आहे साहेब, बिबटे एवढे झालेत का मांजरं कमी आणि बिबटे जास्त, अशी आमच्या जुन्नर तालुक्यातली परिस्थिती झालेली आहे. सातत्याने अनेक त्या ठिकाणी चर्चासत्र आयोजित केलं जातं, अनेक मिटिंगा त्या ठिकाणी घेतल्या जातात, अनेक आश्वासनं त्या ठिकाणी दिली जातात, परंतु ते प्रश्न अजूनही त्या ठिकाणी प्रलंबित आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला हा शेतकरी वर्ग, हा नागरिक, आमचा जुन्नर तालुक्यातील वर्ग हा चिडलेला आहे. आणि ह्या फोडीफोडीचं राजकारण जे काही घडलं ते आमच्या जुन्नर तालुक्याला कदापिही मान्य नाही, कारण हा जुन्नर तालुका पवार साहेबांच्या विचाराचा असलेला हा जुन्नर तालुका आहे. हा पवार साहेबांना कधी सोडणारा नाही. खरं तर परवा परवा मी एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि महाराजांनी लेंडे साहेब तिथे एक गोष्ट सांगितली की मुलं शाळेतून घरी येतात आणि घरी आल्यानंतर ती आई त्यांना चहा बनवून देते, चहा बनवून देते आणि एका मुलाला, त्या मुलीला सांगते की हा कप आहे ना, हा आजीला दे आणि त्या कपाला दांडा नसतो. तर तो मुलगा म्हणतो का आजी दांड्याचा कप दे. ती म्हटली नाही असू दे, आजीचा हात थरथर कापतो, तिला काही दांडा पकडता येत म्हणून बिगर दांड्याचा कप दे. मग तो मुलगा त्या आईला सांगतो का हा कप आहे ना तो असाच जपून ठेव. ती म्हटली का? तर म्हटली तू पण म्हातारी होणार आहे, तुझा पण हात थरथर कापणार आहे आणि तो कप तुला उपयोगाला येईल. म्हणजे जसं पेरतं तसं उगवतं. आमचा शेतकरी वर्गाने सोयाबीन पेरलं ना तर तूर नाही येत त्याला, त्याला सोयाबीनच येतं. आमचं पण असंच आहे. आमच्या शेरकर परिवारामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या स्वर्गीय निवृत्ती शेरकर असतील, सोपानशेठ शेरकर असतील, यांनी आमच्या डोक्यात मनात जे पेरलंय ना तेच आज उगवतोय. आमच्या डोक्यात मनात पवार साहेबच पेरलेत आणि ते पवार साहेबांची एकनिष्ठता ही कायम शेरकर परिवाराने आज तागायत ठेवले. 2019 असेल, 2014 असेल, मी आज 12-13 वर्ष झाले या कारखान्याचे चेअरमन झालो आणि ज्या दिवशी झालो त्या दिवशी पहिला पवार साहेबांच्या पाया पडायला गेलो, दर्शनाला गेलो आणि तेव्हापासून आज तगायत पवार साहेबांनी जी दिशा दिली ती दिशा सांभाळायचं काम या ठिकाणी आमच्या शेरकर परिवाराने किंवा मी केलं असेल आणि सातत्याने आम्ही खरं तर त्या ठिकाणी एकनिष्ठ या पवार साहेबांबरोबर राहिलो. ज्या वेळेला हे राष्ट्रवादी फुटली त्यावेळेला सातत्याने या जुन्नर तालुक्यात प्रत्येक तळागाळातील शेतकरी असेल, कार्यकर्ता असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल, कोणी असेल, त्यावेळेला त्यांनी ठरवलं का आज आपण फक्त पवार साहेबांबरोबर त्या ठिकाणी जायचं आणि हा जुन्नर तालुका पुरोगामी विचाराचा जुन्नर तालुका आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना मानणारा तालुका आहे, उद्धव ठाकरेंना मानणारा आहे, काँग्रेस पक्षाला मानणारा आहे, गांधी परिवाराला मानणारा तालुका आहे, पवार साहेबांच्या विचाराला मानणारा हा तालुका आहे. आणि त्यामुळं तुम्हाला सांगतो का उद्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीने लोकसभेला आम्ही सर्वांनी मिळून या महाविकास आघाडीचं काम केलं, तसंच विधानसभेला पण या महाविकास आघाडीतला जो उमेदवार आपण द्याल तो उमेदवार भरघोस मतांनी निवडून आल्याशिवाय आम्ही सर्व मंडळी गप्पा बसणार नाही, असंच आश्वासित या निमित्तानं करतो. या शिवरायांचे मावळे आम्ही आहोत. तुम्ही जी मोहीम द्याल ती फत्ते केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच आश्वासन देतो. या ठिकाणी थांबतो, एकच घोषणा देतो, महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद आदरणीय सतीश.